एक महत्त्वाची बातमी आहे, पुढील 48 तास हे धोक्याचे असणार आहेत. महाराष्ट्राच्या दिशेनं मोठं संकट येत आहे. 14 राज्यांना हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. बातमी सविस्तर जाणून घेऊयात, पण त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हीच बातमी तुम्ही आता फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला देखील नक्की फॉलो करा. इथं देखील आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यास नक्कीच मदत होईल. उत्तर भारतामध्ये अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. दरम्यान आता मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे आणखी काही दिवस उत्तर भारतामध्ये अशीच परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. बंगालच्या खाडीमध्ये तयार झालेला कमी दाबाचा पट्टा हा पश्चिमेकडे सरकत आहे. याचा मोठा परिणाम हा पावसावर होणार असून देशातील अनेक राज्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार दिल्ली, उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये हा संपूर्ण आठवडा पावसाचा जोर कायम राहणार आहे. या राज्यांना अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. बिहारमध्ये देखील पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. बंगालच्या खाडीमध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय, त्यामुळे पुढील 48 तासांमध्ये ओडिसा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र, हरियाणा, उत्तर प्रदेश, पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये हवामान विभागाकडून अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे महाराष्ट्रात देखील अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रात विदर्भ, कोकणात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय, तर दुसरीकडे मराठवाड्यात देखील विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. दरम्यान मराठवाड्यात यंदा पावसाचं प्रमाण कमी आहे. अनेक भागांमध्ये अजूनही पुरेसा पाऊस पडलेला नाहीये, मात्र आता जोरदार पाऊस होऊ शकतो असा अंदाज वर्तवण्यात आलाय. दरम्यान उद्या देशाची राजधानी दिल्ली आणि मेघालयमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मेघालयातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पुढील 7 ते 8 दिवस देशभरात पावसाचा जोर वाढणार आहे. अनेक भागांमध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर वाढणार आहे. दरम्यान आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळाली आहे. तालुक्यातील आगळगाव ते उंबरगे दरम्यानच्या चांदणी नदीच्या परिसरात बस अडकल्याचं चित्र पाहायला मिळालं. ओढा ओव्हरफ्लो झाल्यानं आगळगाव ते उंबरगे वाहतूक खोळंबल्याचं चित्र होतं. रात्री मुक्कामी असणारी ST बस एका बाजूला अडकून पडल्याचं पाहायला मिळालं. दरम्यानच्या पाण्याच्या ओव्हरफ्लोमुळे उंबरगे, भानसळे, कळंबावाडी इत्यादी गावांचा संपर्क देखील तुटलेला आहे. एसटी बाहेर काढण्यासाठी मार्गच नसल्यानं शाळेला जाणारे विद्यार्थी तसंच ग्रामस्थांना या ठिकाणी गैरसोय असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सकाळपासूनच पावसाची दमदार बॅटिंग या ठिकाणी सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. 16 ऑगस्ट पर्यंत हा येलो अलर्ट जारी केलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुरळक ठिकाणी कालपासूनच पावसानं दमदार हजेरी लावल्याचं चित्र पाहायला मिळालं. तर कोकणासाठी देखील पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. कमी दाबाचं क्षेत्र आणि अरबी समुद्रावरील पश्चिमी विक्षोभात वाढ झालेली आहे आणि यामुळे पावसाचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलाय. रात्रभर पावसाची संततधार सुरूच राहणार आहे. वीकेंड पर्यंत पावसाचा अंदाज ग्रामीण भागात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस होताना पाहायला मिळतोय. आज दिवसभर पावसाचा इशारा देण्यात आलेला होता आणि या ठिकाणी दिवसभर पाऊस सुरू आहे. समुद्र देखील खवळलेले राहणार आहेत. रत्नागिरीत आज सकाळपासून पावसाची दमदार हजेरी पाहायला मिळतेय. आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची काय स्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका.